YuvarajHotel Warfad, Bageshwari कारखान्यासमोर. चला, आपल्या रेग्युलर कस्टमरला विचारू क्वालिटी क्वांटिटी कशी आहे. हां, क्वालिटी कशी आहे भैया?
एकदम नंबर.
क्वांटिटी?
एकदम नंबर.
चिलापी 150 रुपयात फुल जेवण. आमचे रेग्युलर कस्टमर आहे ते, यांच्याशी संवाद साधू.
बोल, YuvarajHotel बोल, युवराज हॉटेलच्या.
बोला, आपल्या इथं क्वालिटी कशी भेटती? बोला, गिरायकाला काय म्हणू शकता?
एक नंबर.
गिरायकासाठी
एक नंबर.
यावंच लागतं युवराज हॉटेलला.
सर्व्हिस चांगली, सगळं चांगलं.
युवराज धाबा सगळ्यात इम्पॉर्टंट आहे आणि इथली मासी सगळ्यात भारी आहे. जेवणासाठी कधी पण या, आम्ही कधी पण खातो कंटिन्यू. सगळ्यात एक नंबर YuvarajHotel.